नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आले लहान असाल त्यावेळेला मी सर्व्हिसला लागलो एकोणीसशे त्रेसष्टला. मी एवढ्यासाठी इथं थांबलोय की त्यावेळेला माझा पगार किती होता, मला आश्चर्य वाटेल की इतका पगार कसा म्हणून. एकशे पंधरा रुपये पगार होता, सत्तर रुपये बेसिक आणि पंचेचाळीस रुपये महागाई. शाकाहारी लोकांच्यासाठी सांगतो, रुपयाला सोळा अंडी येत होती आणि नऊ ते दहा रुपयाला कोंबडा मिळत होता. आम्ही तिघे जण हातानं करून खात होतो. पस्तीस पस्तीस रुपये बिल याचं महिन्याचं, त्र्याहत्तर रुपये तोळा सोनं होतं. काय अवस्था असेल बघा. आणि आता एवढं पैसे असून सुद्धा पुरत नाहीत. त्यावेळेला आम्हाला निवांत होतो. एस टीतनं जाताना येताना मुलगी जर आपल्याकडे बघून एखादी हसली तर आपण ओळखायचं ही पिल्लू आपलं विद्यार्थी आहे. मग त्याला हळूच विचारायचं, बाळा कसं चाललंय, तू कुरळपची का? नाही नाही, आयतोडीची. हो हो, आत्ता लक्षात आलं. काही लक्षात आलेलं नसतं. मग तुला कुठं दिले बाळा? तर अमुक ठिकाणी. मग अशा पद्धतीनं मुलांची सुद्धा, आणि काही मुलं अनोळखी मुलं ज्यावेळेला एस टीत उठून जागा देतात त्यावेळेला ओळखायचं हे आपला विद्यार्थी आहे, कुठला आहे, काय आहे. सर मला ओळखलं का? ओळखलं. कसं ओळखलं कुणास ठाऊक. आता माझा मुलगा एक पंचायत समितीमध्ये विस्तार अधिकारी आहे, एक मुलगा गुजरातला कंपनीमध्ये आहे, व्यवस्थित चाललंय, चार रुपये पेन्शन मिळतीया म्हणून कसं तर आपलं चाललंय, नाहीतर ताट चुलीजवळनं सरकत आलं असतं. पण आपलं आहे बरोबर व्यवस्थित आहे. सगळ्यांच्या करत्यानं बाळानो सुखी राहा, आनंदित राहा. माझा आशीर्वाद आहे म्हाताऱ्याचा तुम्हाला. एवढं बोलून दोन शब्द मी सांगतो.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.